सोलापूर शहर मध्य विधानसभा क्षेत्रातील उमेदवार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या भव्य अशी न भूतो न भविष्यतो अशी रॅली आपण पाहतोय. महिला हजारोंच्या संख्येने उपस्थित आहेत. या रॅलीमध्ये दलित, मुस्लिम, पद्मशाली आणि इतर समाजातील महिला हजारोंच्या संख्येनं सहभागी झाल्याचं पाहावयास मिळत आहे. आडम मास्तर हे गरिबांचे कैवारी, विडी कामगारांचे आणि श्रमिकांचे कैवारी म्हणून ओळखले जातात. त्यांनी आज त्यांच्या बापूजी नगर येथील निवासस्थानापासून ही अ- अशी अभूतपूर्व अशी ही रॅली काढलेली पाहावयास मिळत आहे. आपण पाहतोय की महिला लाल बावटांचा लाल झेंडा जो आहे तो सोबत घेऊन यामध्ये सहभाग घेतलेले आहेत. आडम मास्तरांच्या या भव्य अशा रॅलीमध्ये, पदयात्रेमध्ये हजारो महिला सामील झाल्याचं पाहावयास मिळत आहे. जणू सर्व महिला आडम मास्तरांना यंदा आमदार करण्याचा निर्धार जणू केल्याचं एकंदरीत आपल्याला पाहावयास मिळत आहे.
चला सगळेजण पुढे चला, कृपया सगळेजण पुढे चला, चला पुढे चला, कृपया सगळेजण पुढे चला.
चला पुढे चला.